ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा नगर परिषदेचे नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्यावरती मार्च 2025 मध्ये जीवघेणा हल्ला करून फरार झालेल्या आरोपीच्या राहुरी पोलीस पथकानं मुसक्या आवळून त्याला जेरबंद केलाय. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये देवळाली प्रवरा या ठिकाणी 26 मार्च 2025 रोजी देवळाली प्रवरा इथे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्यावरती काही इसमांनी गैरकायद्याची मंडळी जमा करून कटकारस्थान करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर सदर गुन्ह्यामधील आरोपी खंड्या उर्फ विजय बाळू इथापे, राहणार देवळाली प्रवरा, हा घटनेपासनं फरार झाला होता. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुप्त बातमीदाराच्या मार्फत तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर आरोपीचा शोध घेण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, हवालदार राहुल यादव, पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे तसेच सचिन ताजने, पोलीस नाईक प्रवीण आहेर रोकडे आदी पोलीस पथकानं आरोपी खंड्या उर्फ विजय बाळू इथापे याच्या मुसक्या आवळून त्याला जेरबंद केला. दरम्यान पुढील तपास पोलीस नाईक गणेश लिपणे हे करतायत. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.